जय भीम. आपण आलो आहोत आता महू, एम पी महू या गावी, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. इलेक्ट्रिक कॅम्प महू या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी अस्थिकलश बाबासाहेबांचे या ठिकाणी ठेवलेले आहे. जर तुम्ही एम पी आलात, मध्य प्रदेश आलात, तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या. बाबासाहेबांचे या ठिकाणी अस्थिकलश दर्शनासाठी ठेवलेले आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या कार्याचे चित्रफीत या ठिकाणी एल ई डीच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सन अठराशे एक्क्याण्णव, चौदा एप्रिल सन अठराशे एक्क्याण्णव या दिवशी डॉक्टर बी आर आंबेडकर यांचा महू कॅम्प या ठिकाणी जन्म झालेला आहे. त्यांचे वडील रामजी सकपाळ हे आर्मीमध्ये सुभेदार या पदावर होते आणि त्याच वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. इथे येऊन खूप आनंद होतो आहे, कारण भारत देशाचे उद्धारकर्ते, दलितांचे कैवारी, क्रांतिसूर्य, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश महू या गावी आहेत. बाबासाहेब रमाई आणि त्यांचे वडील सुभेदार यांचा समवेत एक छानसा देखावा या ठिकाणी. ज्यावेळी बाबासाहेबांना भारतरत्न या ठिकाणी बहाल झालं त्यावेळेचे चित्रफीत. महाराज सयाजीराव गायकवाड यांचं विद्यालय या ठिकाणी आहे. हा जो फोटो आहे मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा या ठिकाणी फोटो आहे. माता भीमाई और पिता रामजी अंबेडकर के चौदहवें पुत्र रत्न भीमराव रामजी सकपाळ का जन्म काली पलटन महू में चौदह अप्रैल अठारह सौ इक्यानवे को हुआ था. बालक के जन्म के पश्चात माता पिता उसे पालन में झुला पालने में झुला झुला रहे थे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी याच छावणीमध्ये ह्याच जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला होता आणि सुभेदार सकपाळ आणि त्यांच्या पत्नी म्हणजे बाबासाहेबांच्या आई या ठिकाणी भीमराव रामजी आंबेडकरांना झोका देताना या ठिकाणी दिसत आहेत.
तुम्ही जर एम पी आलात तर नक्कीच महू या कॅम्पला भेट द्या, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे अस्थिकलश आहेत. एम टी व्हीसाठी विकास महिरे, महू, एम पी.